आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
अंबप परिसरातील अंबप, अंबपवाडी, मन पाडळे या गावांमध्ये घरगुती लाईट लोड शेडिंग बंद करण्यासंदर्भात नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्राचे विद्युत महामंडळ पेठ वडगाव यांना निवेदन देण्यात आले. अंबप गावामध्ये कानडेमळा, आंबेडकर नगर, डोंगरेमळा, शिंदेमळा, नागोबामळा, मनपाडळे, सूर्यवंशी मळा, अंबपवाडी, जाधव मळा इथं राहणाऱ्या नागरिकांचे सायंकाळी सुरू केलेले घरगुती लोड शेडिंग तत्काळ बंद करावी. येथील नागरिकांना नियमित विद्युत पुरवठा करावा. सध्या पावसाळ्याच्या दिवसामुळे मन पाडळे, अंबप गावे वन क्षेत्राला लागत असून सदर गावामध्ये जंगली प्राण्यांचे प्रमाण वाढत आहे. तसेच लोड शेडिंगमुळे ग्रामस्थांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तसेच सध्या परिसरात भुरट्या चोरांचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले असून त्यासाठी घरगुती लाईट लोड शेडिंग बंद करावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख सागर चोपडे, संदीप चोपडे, उत्तम माळी, संकेत माळी, प्रीतम माळी, नागनाथ माळी, शिवराम कानडे, संदीप वाघमोडे, प्रतीक कानडे, बाबासो दळवी, सचिन माळी, किशोर जासूद, सौरभ कानडे तसेच परिसरातील नागरिक व शिवसैनिकांच्या वतीनं उपअभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ पेठ वडगाव यांना निवेदनाद्वारे करण्यात आले. सदर निवेदनाची दखल न घेतल्यास परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सागर चोपडे यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे उपअभियंता यांना निवेदनाद्वारे दिला आहे. लक्षवेध न्यूजसाठी किशोर जासूद, कोल्हापूर.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.